नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी स्वप्नील स्वागत करतो तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आपल्या सर्वांना माहिती आहे की गणेशोत्सव जवळ आला आहे आणि कोकणात तर गणेशोत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा करतात. त्यामुळेच मी आजच्या व्हिडिओमध्ये कोकणामध्ये गणपतीच्या वेळेस वाजवली जाणारी, गायली जाणारी जी आरती आहे तिचं notetion मी अपलोड करण्याचा आज प्रयत्न करत आहे. राग यमनमध्ये ही आरती आहे आणि आपण काळी दोनला आज पाहणार आहोत. आणि इतरही तुम्ही मला गाणे सजेस्ट करू शकता, कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, त्यावरही मी लवकरात लवकर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करूयात. तर मंडळी, राग यमनचे स्वर सांगतो काळी दोनपासून. नी, रे, ग, म, ध, नी आणि सा. तर या आरतीचे notetion नीपासून चालू होत आहे, वरच्या नीपासून. आणि शब्द आहेत हे गजानना श्री गणराया करू आरती ही तुझला. तर चला आता पहिली ओळ पाहूयात. हे गजानना श्री गणराया करू आरती ही तुझला. हे गजानना श्री गणराया. ही आहे पहिली ओळ, हिचे notetion सांगतो. हे गजानना नी ध नि ध प नी ध नि ध प हे गजानना श्री मग श्री गणराया रे रे ग प गणराया रे रे ग प. पुढे करू आरती ही तुझला रे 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 करू आरती रे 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 ग प ही तुझला रे ग रे सा ही तुझला. आणि याच्यानंतर सुरू होतं सुख करता दुःख हरता. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची सुख करता दुःख हरता ग ग ग ग ग ग वार्ता विघ्नाची रे ग रे सानी वार्ता विघ्नाची. नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची नुरवी पूर्वी प्रेम नुरवी पूर्वी निरे रे ग नुरवी पूर्वी प्रेम प प कृपा जयाची रे ग रे सा सा. आणि याच ओळीप्रमाणे पुढची ओळ पण आहे. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची ग ग ग ग ग ग रे ग रे सा नी. सेम notetion आहे. कंठी झळके माळ मुक्ता फळाची नी रे रे ग प प रे ग रे सा सा. चाल सेमच आहे. आता याच्या पुढे जे जय देव जय देव जय मंगल मूर्ती आहे त्याची चाल थोडी वेगळी आहे. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती जय देव जय देव ग प प प प प जय मंगल मूर्ती प ध ध ध ध. दर्शन मात्रे मन ग रे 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 प प दर्शन मात्रे मन ग रे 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 प प कामना पूर्ती रे ग रे सा सा कामना पूर्ती रे ग रे सा सा. आता ही ओळ झाल्यानंतर पुन्हा आपल्याला पहिली ओळ गायची, म्हणजे हे गजानना श्री गणराया करू आरती तुझला. हे दोन वेळेस गायल्यानंतर पुन्हा आपल्याला या आरतीचा दुसरा कडवा चालू करायचा आहे, जे आहे रत्नखचित भरा तुझ गौरी कुमारा.
त्याचं notetation कसं होईल? रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा. सेम पहिल्या अंतरासारखंच आहे. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा. ग ग ग ग ग ग रे ग रे सा नी, नी रे रे ग प प रे ग रे सा सा. सेम notetation आपल्याला वाजवायचं आहे या ओळीसाठी. बाकी पूर्ण आरती एवढ्याच नोटेशनवर आहे. तुम्ही हे notetation व्यवस्थित लिहून घ्या आणि फक्त शब्द बदला, notetation तेच वाजवा. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. अजून तुम्हाला कुठल्या गाण्याचं notetation पाहिजे किंवा कुठल्या गणपतीच्या भजनाचं, अभंगाचं, गाण्याचं notetation पाहिजे ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी नक्की त्याचा व्हिडिओ बनवेल. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि व्हिडिओ शेअर पण करा. तर चला मंडळी, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.